ज्यांची महत्त्वाची भूमिका होती ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष राजारामजी पानगव्हाणे साहेब, दुसरे उपाध्यक्ष शरदरावजी आहेर, आपल्या जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष घेतला घेतला, तुमचं लक्ष नव्हतं. त्याचबरोबर आपल्या शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट आकाजी छाजेड, ठाण्याचे, त्याचबरोबर व्यासपीठासमोर बसलेले सर्व तालुका काँग्रेसचे, शहर काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष, शहर जिल्हा पदाधिकारी, फ्रंटल असेल, युवक असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, सर्वच पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते, आजच्या या शिरीष भाऊ कोतवाल यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
काय झालं, पावसाची जर गॅरंटी आली ना तर ठरू शकत नाही.
तमाम नाशिक जिल्ह्यातील आपल्या भावना मांडण्यासाठी आणि ऐकण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी, महसूल, शिक्षण मंत्री सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेब.